तुम्ही असं बघत जाऊ नका बाई, मला कसं तरी होते. घेते नाव ऐका. लग्नानंतर नाव घेण्याचा कार्यक्रम असतो. लेडीज फर्स्ट म्हणून पहिल्यांदा मी नाव घेईल, नंतर आमचे हे नाव घेतील. कशी दाढी वाढवली बघा ना, पाणी घालून पाणी घालून. लोकाला प्यायला पाणी नाही, तुम्ही दाढी वाढवली. बरं घेते का. देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. होय हो, तुमचं नाव काय? आप! काय नाव आहे? गोरख. बरं झालं बाया, ये मग जुळला. माझ्या पहिल्या बी नवऱ्याचं नाव गोरख. काय योगा योग जुळून आला बघ. बरं घेते ऐका. देवळी देवळी देवळीत होती खिसणी. देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. आमचे गोरखराव बसले संडासला, डोकरांना दिली डोसणी.